एक पाऊल विषमुक्त शेतीकडे या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण श्री विनोद भाऊ बांते यांच्या शेतामध्ये आलो आणि त्यांचं विषमुक्त शेतीमध्ये हे पहिलंच वर्ष आहे. त्या पहिल्या वर्षामध्ये त्यांना काय काय अनुभव आलेले आहे ते त्यांच्याच तोंडून आपण ऐकूया. थोडं जोरात बोला.
यावर्षी मी या जमिनीमध्ये चुनखड्यामध्ये सोयाबीन हे पीक येत नव्हतं, परंतु
थोडा जोडून गेला का?
आम्ही हिंमत लावून हे सोयाबीन पीक टाकलं आणि निसर्ग पण यावर्षी बरोबर आहे पाणी. तर मी सुरुवातीपासून जैविक शेती म्हणजे आमचा एक गट आहे, त्यामध्ये आम्ही हे चालू केलेलं आहे. सगळं आम्ही हे जैविक मारलेलं आहे. 2 फवाऱ्या जैविकच्या झालेल्या आहे. त्यामध्ये पहिल्या फवारीमध्ये आम्ही नीमअर्क, दशपर्णी आणि पपई हे मारलं पहिल्या फवारीमध्ये.
पहिल्या फवारणीत काय वापरले?
दुसऱ्यामध्ये तो थोडं पिवळं पडलेलं होतं, त्यामध्ये आम्ही दुसऱ्या फवारणीमध्ये फिश ऑइल टाकून फवारणी केली, तर आम्हाला थोडासा आणखी चांगला रिझल्ट आला.
मच्छी फिश आता फुल बरोबर आहे,
बरं, आता काही कीड कीड काही वाटते का तुम्हाला?
आता आम्हाला काही कीड नाही वाटत, एकदम फ्रेश वाटू लागलं सोयाबीन.
फ्रेश आहे, चकचकाची आहे सगळं. काही कुठं कीड
फुलावर सुटला आता
प्लॉट फुलावर सुटलेला आहे
प्लॉट पूर्ण का?
टोटल. काही कोणते पहा, कधी ज्यांना याची उत्सुकता असेल ते येऊन पाहू शकता आणि मार्गदर्शन सुद्धा होईल. सर्व औषध आपल्यापाशी उपलब्ध आहे.
तर याच वर्षी त्यांचं पहिलं वर्ष आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की त्यांना पिकामध्ये काय बदल वाटत आहे. पण या जैविक आणि रासायनिक या दोन शेतीमधला बदल जे आहे त्याच्यामध्ये तुम्ही समाधानी पण आहे शेतीमध्ये?
समाधानी यामध्ये खर्च आम्हाला काहीच लागलेला नाही. आता जवळपास या 2-2.5 एकराला आम्हाला का 500-600 रुपयामध्ये आमचे दोन्ही फवारे झाले. नाही तर आम्हाला दरवर्षी या 2-2.5 एकराला फवारीसाठीच आम्हाला 15,000 आमचेवाले जायचे.
10 ते 12. पण हे काहीच नाही, क्वालिटी म्हणजे अनुभव काहीच नाही आला.
क्वालिटी एक नंबर आहे आणि रोग पण काही नाही, काय
कुठं काही मर नाही, कुठं काहीच नाही.
मर नाही, रोग नाही, शेंडाळी नाही, काही नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच काहीच नाही, काहीच नाही.
जो चक्री भुंगा किंवा शेंडाअळी जे काही त्रास आहे पिकामध्ये ते कुठंच काही नाही आहे.
ते नॅचरल कुठं कातरलं कुतरलं त्याला काही नॅचरल काही होत नाही. आता तिसरी फवारणी करण्याच्या प्रक्रियेत आहो आम्ही. मुळा पान पांढऱ्या पिशवी एकामेकात मुळा घुसल्या. दाखवा राहुल, हे बाई, हे मुळा पांढऱ्या पिशव्या एकामेकात घुसलेले आहे.
हे पहिले एकदम पतलं होतं हे,
मुळा पूर्ण मुळा हे उपटत नाही, उपटत नाही, एवढं फिट आहे.
म्हणजे 2 एकरामध्ये 1.5 बॅग पेरली. आम्हाला वाटे का बुवा एकदमच पतलं झालं सोयाबीन, काय येणार नाही, म्हणजे डबल टोपण्याच्या याच्यात नाही होतो.
पतला झाला, लयच पतला होता,
पण ते 2 फवारण्यामुळेच एकदम वावर पॅक झालं. आता असं वाटते का हेच दाट झालं बा.
तण नाही, काही नाही, काही नाही, काही.
चिबड सुद्धा नाही कुठं. त्या पाण्यात
बरं, काय वाटतं तुम्हाला, शेतकऱ्यांना करायला पाहिजे की नाही?
शेतकऱ्याने याच्या मागच लागायला पाहिजे, कारण की रासायनिक मागं काय खूप आपले पैसे खर्च होते आणि
101% करायला. बिना खर्चाची शेती आहे ना.
आता मागच्या 8 ते 9 वर्षापासून आपण शेतकऱ्यामागे फिरत आहोत,
आपल्याला
हो,
शेतकऱ्याला सगळी माहिती देत आहोत, सगळं काही करत आहोत, औषधी वाटप करण्यापासून आपण सगळंच करतो. पण
बिना खर्चाची शेती आहे, कोणताही दूर साईड इफेक्ट नाही आहे, उलटा फायदा चांगला आहे. लोक म्हणते सोयाबीन वाढल्यावर त्याला माल येत नाही. आता हे सोयाबीन जवळजवळ 2.5 ते 3 फुटाचं सोयाबीन आहे आणि बुडापासून याला माल लागलेला आहे. हे बघ, बारावर आलेला आहे. किती आहे इथं दाट झाली संख्या, दाट पडलं तरी त्याला माल पहा कसा लागलेला आहे.
तिथं दाट पडलेलं होतं समजा तर टर्निंग.
बारावर आहे. पातळ असलं तर आणखीन चांगले ब्लँचिंग करते बुवा, ते डांगा करते.
तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून आपल्याला या जैविक शेतीविषयी काय वाटते ते आपण कमेंट्समध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि विषमुक्त शेती एक पाऊल विषमुक्त शेतीकडे या चॅनलला सबस्क्राईब करून आपण सहकार्य करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत ही चॅनलची या विषमुक्त शेतीची मोहीम आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यास मदत करेल.